घ्या, मागे घ्या, खोटे गुन्हे मागे घ्या. शिक्षणाधिकारी पाटील यांना निलंबित करा. सादेक इनामदार यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्याला निलंबित करा.
आज दिनांक 3/7/2025 या रोजी सादिक इनामदार यांनी पाटील मॅडम यांचा भ्रष्टाचार उघडकीस केल्याने त्यांच्यावर खोटे गुन्हा दाखल केला आहे. तरी त्यांच्यावर जर खोटे गुन्हा दाखल केला तर ही समाजकारण आम्ही गप्प बसणार नाहीत. आज आम्ही छोटा आंदोलन केला, उद्याच्याला मोठा रस्त्यावर येऊन आंदोलन करू व ते समज असतील की त्यांच्या मागे कोणी नाही, काय नाही, ही समजे समाजकारण त्यांच्या पाठीमागे ठामपणे आहेत.
त्यांनी कुठले जे का पाटील मॅडम आहेत शिक्षण अधिकारी, त्यांच्या कुठले कुठले आरोप केले त्यांच्यावर?
त्यांच्यावर त्यांना खोटे आरोप केले सादिक भाई इनामदारवर. ही एक लय
नाही, सादिक इनामदार यांनी त्यांचा कुठला भ्रष्टाचार उघडा केला होता अधिकाऱ्याचा?
भ्रष्टाचार त्यांना ते शिक्षण अधिकाऱ्याचा ओपन केलेला आहे पाटील मॅडम यांचा. यांनी खोटे गुन्हे त्यांच्यावर दाखल करून त्यांना टार्गेट करत आहेत की एक बाबा समाजकारक आहे, मुस्लिम आहे, त्यांना असं टार्गेट करतात की मुस्लिम आहे म्हणून टार्गेट करतात. हर कुठं बी समजा दाढी टोपी दिसली की त्यांना टार्गेट करायचं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायचे. पण अन्यथा असं जर झालं, आज आम्ही छोटं आंदोलन केलं आहे, उद्याच्याला रस्त्यावर येऊन आंदोलन करू. ही समाजकारण सगळं त्यांच्या पाठीमागं आहे.
भ्रष्टाचार निर्मूलन समिती अध्यक्ष सादिक इनामदार यांच्यावर बीड शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. तो गुन्हा खोटा असून तो मागे घेण्यात यावा याकरिता दिनांक 3/7/2025 रोजी धारूर तहसील कार्यालय येथे तहसीलदारांना नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. बीड जिल्हा परिषद शिक्षण घोटाळा झाल्याची तक्रार भ्रष्टाचार निर्मूलन समिती अध्यक्ष सादिक इनामदार यांच्याकडून करण्यात आलेली आहे. याची चौकशी सध्या चालू असून यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे.
मागे घ्या.